नमस्कार, news nama बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. लातूर शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीत आता रंग भरू लागला आहे. सर्वच उमेदवार आपापल्या प्रभागामध्ये प्रचार यंत्रणा सक्षमपणे आणि जोरदारपणे राबविण्याचा प्रयत्न करतायत. काही जण प्रचार सभा घेत आहेत, काही जण कॉर्नर बैठका घेत आहेत, काही जण थेट जनतेशी संवाद साधण्यामध्ये मग्न आहेत. आपण उभे आहोत प्रभाग दोन या ठिकाणी. खूप मोठा प्रभाग आहे हा आणि या प्रभाग लक्ष वेधून घेतो या निवडणुकीमध्ये. त्याचं कारण असं आहे की या प्रभागामध्ये प्रभागामध्ये सर्वात अधिक बत्तीस उमेदवार जवळपास निवडणुकीमध्ये उभे आहेत. प्रभाग दोनमध्ये काँग्रेसचे उमेदवार आपल्यासोबत आहेत. ॲडव्होकेट फारुख शेख या ठिकाणाहून उभे आहेत. सचिन बंडापल्ले आपल्यासोबत आहेत जे उभे आहेत. शहनाज गोलंदाज या ठिकाणी उभे आहेत आणि वंचित बहुजन आघाडीकडनं अंकिता भडीकर या उभ्या आहेत प्रभाग दोनमधनं. काय सांगाल ॲडव्होकेट फारुख शेख सर, तुमची जी लढाई आहे ती माजी आमदार पाशा पटेल यांचे जे चिरंजीव आहेत अमर पटेल यांच्यासोबत थेट होणार आहे. काय सांगाल, कशा पद्धतीनं तुमची रणनीती असणार आहे?
सर्वप्रथम मला खूप आनंद वाटतो की माझ्यासमोर तो पाशा पटेल साहेबांचा मुलगा आलेला आहे. कारण पाशा पटेल साहेबांचा समाजामध्ये गेल्या पस्तीस ते तीस चाळीस वर्षापासून या प्रभागामध्ये काही संपर्क नाही आहे. आज लोकांमध्ये अशी चर्चा आहे, खास करून अल्पसंख्याक समाजामध्ये, की पाशा पटेल आत्ता आम्हाला मत मागायला आले, त्यामुळे त्यांनी आमचा प्रचार सुरू केले, असं मला मला हरकत नाही.
बरोबर. काय करायचं तुम्हाला प्रभाग दोनसाठी? किती सभा होणार आहेत, कशा पद्धतीने प्रचार यंत्रणा राबवित आहे, किती तुमच्या प्रचार फेऱ्या पूर्ण झाल्या?
आमचे जेव्हा उमेदवारी फ निश्चित झाली पक्षाकडून, तर आम्ही जवळपास आमचे सिनियर नगरसेवक सचिन बंडापल्ले साहेब यांच्यासोबत आमचे चार डोअर टू डोअर फेऱ्या झाल्यात आणि आत्ता पुढे भविष्यामध्ये बी म्हणजे निवडणुकीच्या आदल्या दिवशीपर्यंत आम्ही नागरिकांना संपर्क साधणार आहोत.
काय करायचं आहे प्रभाग दोनसाठी?
प्रभाग दोनमध्ये या अगोदरचे नगरसेवकांनी उत्तम असं या ठिकाणी काम केलेलं आहे. जेव्हा आम्ही आता फिरतोय तेव्हा आम्हाला दिसून आलेलं आहे. आणि भविष्यामध्ये बी माझी कन कन्सेप्ट अशी आहे आमच्या सर्व नगरसेवकाचे की जे महानगरपालिकेचे जे कामं लोकांना जावं लागतं महानगरपालिकेमध्ये ते जाऊ नये, ते आमच्या प्रभागामध्ये त्यांचे काम व्हावं.
अच्छा,
थोडक्यात जे काय जन्ममृत्यू असेल, प्रॉपर्टी संबंधी काम असतील, प्रॉपर्टी संबंधी वादविवाद असतील, जे काय काम असं आहे जे महानगरपालिकेमध्ये जावं लागतं ते जावं नाही, आमच्याच प्रभागात त्यांचे काम व्हावं, अशी आमची कन्सेप्ट या ठिकाणी आहे.
हो, ती बरोबर आहे की नागरिकांची कामे प्रभागातच झाली पाहिजेत असं म्हणतायत. तुमचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत राजेंद्र इंदाळे, त्यांच्या विरोधामध्ये आपण आक्षेप घेतलेला होता. मागच्या वेळेसही आपण इथले नगरसेवक राहिलेले होतात पाच वर्ष. काय केलं आपण प्रभागासाठी आणि येणाऱ्या काळात काय करायचं?
मागच्या वेळी दोन हजार सतराला ज्या जेव्हा इथल्या जनतेने मला निवडून दिलं भरघोस मतांनी, त्यावेळेस त्याची उपरती म्हणून किंवा उतराई म्हणून मी करण्याचं काम खूप प्रयत्न केला आणि आदरणीय म महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री माजी मंत्री अमित भैया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली या प्रभागामध्ये बावीस कोटी रुपयाचं काम मागील चार काँग्रेसच्या नगरसेवकांनी मिळून केलेलं आहे. त्यामुळं हा प्रभाग लोकसभेला पाच हजार मतांनी प्लस होता, विधानसभेला साडेतीन हजार मतांनी प्लस आहे. मग आता या ठिकाणी जे तुम्ही म्हणलात की बत्तीस उमेदवार आहेत, हे त्याचं मेन कारण आहे की दोन्ही निवडणुकीमध्ये अशा वातावरणामध्ये काँग्रेस इथं साडेतीन हजार चार हजारच्या पुढं प्लस राहते, मग आपण इथून सहज निवडून येऊ म्हणून मागणीच जास्त झाली आणि उमेदवारी चारच आहेत ना, त्यामुळं मग त्यांनी अपक्ष वगैरे भरलेले आहेत असं.
बरोबर. बरोबर. प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या विरोधात तुम्ही आक्षेप घेतला, कशा पद्धतीनं तुमचं रणनीती असणार आहे?
नाही, तो आक्षेप हा एक प्रोसिजरचा भाग होता, कारण ते गुत्तेदार आहेत म्हणून एक वर्क ऑर्डर त्यांची होती, पक्षाच्या मदतीनं ते आपण आक्षेप दाखल केला होता. ठीक आहे, तो आक्षेप म्हणजे काही फार असं पराकोटीची प्रयत्न होते अशातला काही भाग नाही. लढाई आहे, थेट लढणार आहे. आमच्याकडं कामवाला म्हणून आम्हाला ओळखतात, त्यांना चोरीचा दामवाला म्हणून ओळखतात, त्यामुळं लोकांना दामवाला नाही पाहिजे तर कामवाला पाहिजे अशी मागणी प्रभागामध्ये आहे.
दामवाला नको कामवाला पाहिजे म्हणतायत. शहनाज गोलंदाज, काय सांगाल, काय तुम्ही मुद्दे घेऊन प्रचार यंत्रणा राबवित आहात, कशा पद्धतीने नागरिकांचा प्रतिसाद मिळतो आपल्याला?
मी क्रमांक क्रमांक वार्ड क्रमांक दोनमधून क मधून लढत आहे आणि मी हे जे महिलांचे सुरक्षेसाठी वार्ड क्रमांकचे जे अडचणी असतील ते सोडवण्याचा प्रयत्न करेन.
हो. हम्म.
आणि अमित भैयाजी देशमुख यांची मी आभार आहे की त्यांनी मला हे संधी दिली आणि सचिन भैयासोबत असल्यामुळे आम्हाला कोणत्या गोष्टीचं हे होत नाही आहे, आम्हाला खूप प्रतिसाद मिळतो.
हम्म. हो, व्हेरी गुड, व्हेरी गुड. महिला जे सर्वसामान्य घरातल्या तुम्ही पाहता की महिलांना या ठिकाणी उमेदवारी दिली आहे काँग्रेसनं. वंचित बहुजन आघाडीकडनं अंकिता भडीकर या ठिकाणी उभ्या आहेत. काय तुम्हाला प्रतिसाद मिळतोय नागरिकांचा, महिलांसाठी तुम्हाला काय करायचंय?
नागरिकांचा प्र प्रतिसाद तर खूप चांगल्या प्रकारे आहे.
हो,
त्याबरोबरच जे कार्यकर्ते आहेत त्यांचाही खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे आणि सचिन भैयासोबत असल्यामुळे तर आमची ओळख करून देण्यात काही अडचण होतच नाही आहे.
बरोबर.
आणि महिलांचे प्रश्न असतील, प्रभागातील महिलांचे प्रश्न, महिलांना ल लघुउद्योग त्याच्यामार्फत मदत, बचत गटाच्या मार मार्फत मदत, तसेच विद्यार्थ्यांसाठी चांगल्या दर्जाचे शिक्षण, आरोग्य केंद्र यावर आमचं लक्ष असणार आहे.
हो, बरोबर आहे.
त्यासाठी आम्ही चारही उमेदवार प्रयत्न करू.
हे होते काँग्रेसचे प्रभाग दोनमधील उमेदवार, वंचित बहुजन आघाडी त्यांच्यासोबत आहे. आणि एकूणच काय तर विकास कामावर आणि मागच्या टर्ममध्ये जे आपण काम केलं आहे त्याच्या बळावरती आपण मत मागतोय असं सचिन बंडापल्ले सांगतायत. आणि ॲडव्होकेट फारुख शेख यांनी पाशा पटेल यांचे चिरंजीव अमर पटेल यांना या निवडणुकीद्वारे थेट आव्हान दिलं आहे. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, news nama, Latur.
धन्यवाद.